लोकसभेचा काल अंतिम निकाल आला. महाराष्ट्रात भाजपाचा सुपडा साफ झाला. शिंदे गटालाही अनेक ठिकाणी ठाकरेंच्या कट्टर शिवसैनिकांनी मात दिली, लाखोंच्या मताने दिली. संपत्ती सर्व ईडी, सीबीआय वापरून सुद्धा ठाकरेंचा हा शिवसैनिक वाकला नाही. उलट त्याने राज्यात सर्वात नंबर वन म्हणून जिंकला. नक्की काय झालंय ते सविस्तर बघूया. धाराशिव जिल्ह्यात अर्चनाताई पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि ठाकरेंचे शिलेदार ओमराजे निंबाळकर यांची राज्यात लढत चांगलीच गाजली. ओमराजे निंबाळकर यांच्यासमोर तानाजी सावंत यांच्यासारखं तगडं आव्हान, राणा जगजितसिंह पाटील, पद्मसिंह पाटील यांचं कुटुंब आणि सगळे आमदार हे भाजपा आणि शिंदे गटाचे असताना ओमराजे निंबाळकर यांनी जनतेच्या जीवावर राज्यात नंबर वन लीडने विजय प्राप्त केला. ओमराजे निंबाळकर हे तीन लाख तीस हजारच्या मतांनी राज्यात सगळ्यात पहिला निकाल म्हणून महाराष्ट्रात पहिला निकाल लागला आणि राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसला. ठाकरेंच्या या शिलेदाराने शिवसैनिकांच्या जोरावर भाजपा आणि शिंदे गटाला अक्षरशः पायावर लोळण घायला घ्यायला लावली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ओमराजे निंबाळकर यांचा हा विजय लाखोंच्या लीडने तुम्हाला काय वाटतं याविषयी आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.